Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. माननीय तहसीलदार श्री प्रवीण धानोरकर यांचा सेवा शक्ती संघर्ष संघटनेच्या वतीने सत्कार. सांगली जिल्ह्यातील महसूल प्रशासनामध्ये जत तालुक्याला अव्वल स्थान मिळवून देणाऱ्या माननीय तहसीलदार श्री प्रवीण धानोरकर यांचा सत्कार सेवा शक्ती संघर्ष संघटनेच्या वतीने करण्यात आला. सोमवार दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. जत तालुक्यातील महसूल कामकाजात सातत्यपूर्ण उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल श्री धानोरकर यांचा पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. यावेळी पुणे प्रदेश संघाचे उपाध्यक्ष माननीय श्री एम. आर. औरसंगे व जत आगार सचिव श्री पोपट बापू शिंदे विशेष उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना उपाध्यक्ष श्री एम. आर. औरसंगे यांनी श्री धानोरकर यांच्या कार्यशैलीचे कौतुक करत त्यांना पुढील प्रशासकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. महसूल प्रशासनामध्ये पारदर्शकता व तत्पर सेवा देणारे अधिकारी हीच जनतेसाठी आश्वासक बाब असल्याचे त्यांनी नमूद केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.